पिशोर परिसरातून एक आनंदाची बातमी आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं हजेरी लावल्यानंतर शेतमाल बहरात आला आहे. मका, कपाशी यांसारखी पिके तजेलदार दिसत आहेत. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. याच दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला अंजना पळशी मध्यम प्रकल्प रविवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास पूर्ण क्षमतेनं भरलाय. हा प्रकल्प फक्त शेतीसाठीच नव्हे तर उन्हाळ्यात कन्नड तालुक्यातील काही गावे व सिल्लोड तालुक्यातील अनेक गावांची तहान भागवतो. यामुळे हा प्रकल्प तुडुंब भरणं ही मोठी दिलासादायक घटना आहे. रविवारी या प्रकल्पाचे विहंगम दृश्य अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी थेट भेट दिली यांनी निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद लुटला. सध्या प्रकल्पाच्या सांडव्यातून पाणी वाहू लागल्यानं प्रकल्पाखालील नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रकल्पाचे शाखा अभियंता शिशिर गांजाळे यांनी केले. पावसाचे समाधानकारक आगमन, शेतातील भरघोस वाढलेली पिकं आणि प्रकल्पाची तुडुंब स्थिती या सर्वांमुळे पिशोर परिसरात आनंदाचे व समाधानाचं वातावरण निर्माण झालंय.
हाय मित्रांनो, आम्ही आहे पिशोरच्या धरणावर आणि आज आपला अंजना सागर अ, मध्यम प्रकल्प हा जे आहे हे शंभर टक्के भरलेला आहे आणि आपण बघू शकता ते पहा डान सांडवरून हे पाणी निघत आहे. आज आपल्या पिशोर आणि पिशोर परिसरासाठी हे खूपच आनंदाची बातमी आहे की आज आपला जे धरण आहे एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये स्वर्गीय रायबन भाऊ जाधव यांनी हा धरण केलेला आहे आणि याचा फायदा आज आपल्या सर्व पिशोर आणि पिशोर परिसरातील शेतकरी बांधवांना होत आहे. तरी जे रायबन भाऊ यांनी जे काम केलेलं आहे त्याचा फायदा आज आपल्या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना, सर्वसामान्य जनतेला होत आहे आणि खास करून पिशोर आणि पिशोर परिसरातील जनता आणि शेतकरी खास करून याचा फायदा घेणार आहे. तरी रायबन भाऊने जे काम केलेलं आहे त्याला आज आम्हाला पिशोर वासियांना याचा गर्व वाटतो. एक चांगला काम रायबन भाऊने आमच्यासाठी करून दिलेलं आहे. धन्यवाद.
सोयगाव तालुक्यातील पळसखेडा गावातील सार्वजनिक स्मशानभूमीची अवस्था अत्यंत दयनीय झालेली असून ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. प्रतिनिधी सुनील चव्हाण. पत्रे सडून गेलेली, बीम जीर्ण, पावसाळ्यात थेट पाणी स्मशानभूमीत शिरते, त्यामुळे अंत्यविधी करण्यासाठी ग्रामस्थ व नातेवाईकांना मोठी कसरत करावी लागत आहे. याकडे ग्रामपंचायत व प्रशासनाचं सर्रास दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. आश्वासनं दिली जातात, मात्र प्रत्यक्षात काहीच काम होत नाही अशी ग्रामस्थांची नाराजी आहे. स्मशानभूमीवरच कचरा टाकण्यात येतोय, यामुळे दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय. ग्रामस्थांनी प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून ही समस्या सोडवावी अशी मागणी केली आहे.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील बेलथर येथील एका दिव्यांग महिलेनं आपल्या हक्कासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. हिंगोली प्रतिनिधी संदीप खंदारे. सविता नागरे या दिव्यांग महिलेनं चौदा ऑगस्टपासून हिंगोली कलेक्टर ऑफिस समोर घरातील सर्व मंडळींसोबत आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांची मागणी आहे की प्रशासनानं तिला योग्य ते न्याय द्यावा आणि लवकरात लवकर मदतीचा निर्णय घ्यावा. सविता नागरे यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपलं आंदोलन सुरू ठेवलं असून त्यांची परिस्थिती पाहता तातडीनं निर्णय घेण्याची गरज आहे. स्थानिक लोकांमध्ये देखील या घटनेबद्दल सहानुभूतीचं वातावरण आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून या दिव्यांग महिलेला न्याय मिळवून दिला नाही तर आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सविता शंकरराव नांगरे, राहणार बेलथर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
तालुका कळमनुरी, जिल्हा अंगणवाडी सेविके
अंगणवाडी सेविकेसाठी अर्ज सादर केलेला आहे.
काम करण्याची संधी मिळवण्याबाबत मला वगळण्यात आलेलं आहे.
शंकर नांगरे, राहणार बेलथर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
अपंग असल्यामुळे त्यामुळे अंगणवाडी सेविका काम करण्यास संधी मिळव
अपंग असल्यामुळे अंगणवाडी सेविका काम करण्याची संधी मिळण्याबाबत
मला डावलण्यात
सरकारला मागणी करण्यात येत आहे. उपोषणाला बसलेले आहो चौदा ऑगस्टपासून.
आम्हाला.